नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सालाबादप्रमाणे मलिकवाड इथं ग्रामदैवत म्हसोबा देवाची विशाल तीर्थयात्रा 9 फेब्रुवारी रोजी उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. विविध धार्मिक कार्यक्रमासह भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. विशाल तीर्थ यात्रा उत्साहात साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायत पदाधिकारी, मान्यवर गावकऱ्यांची नुकतीच सभा पार पडली. या बैठकीत विविध विषयांवर चर्चा करून यंदाची यात्रा एकत्रितपणे विविध कार्यक्रमासह साजरी करण्याचा निर्णय घेण्यात आला. म्हसोबा देवाची विशाळी यात्रा महोत्सव साजरा होणार असून पहाटे भक्तांचा दंडवत, देवाला महाअभिषेक, नैवेद्य अर्पण होणार आहे. दुपारी यात्रेचे मानकरी श्रीमंत सरकार, माजी आमदार अजितसिंह निंबाळकर नणदीकर यांच्या उपस्थितीत पंचक्रोशीतील देवदेवतांच्या पालख्यांचे संवाद्यांसह गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्यानंतर दूधगंगा नदीत अभ्यंग स्नानानंतर भाकणूक कार्यक्रम होईल. संध्याकाळी करमणुकीचा कार्यक्रम पार पडेल. बैठकीत यात्रेनिमित्त ग्रामदैवत म्हसोबा मंदिराजवळ असलेल्या आपल्या शेतातील पीक काढून यात्रेसाठी आपले शेतजमीन खुले करून देण्यास तयार झालेले शेतकरी सुनील देशपांडे सरकार यांचे यात्रा कमिटीच्या वतीनं कौतुक आणि आभार मानण्यात आले. बैठकीस अण्णासाहेब इंगळे, ग्रामपंचायत सदस्य संभाजी पाटील, पुंडलिक खोत, अण्णासाहेब केरुरे, निवास करजगे, सुजित नडवीनमनी, चंद्रकांत शिंदे, संतोष कट्टीकर, राजू अंकले, राजू हिरेमठ, राजू कट्टीकर यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.